नर्मदे हर. सकाळचे 6:30 वाजलेत आणि कुडी या गावातून आमचा सकाळचा प्रवास सुरू झाला. आता इथून जायचं आहे धुवाधार आणि तिथून गुरशी आणि गुरशीवरून केरपाणीच्या दिशेने मार्गक्रमण करायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. पगदंडी मार्गाने आजचा प्रवास सुरू झाला आणि सुंदर मोहरीचं शेत आहे आणि या मोहरीच्या शेतातून चालाचा योग आहे. दिवस उजाडतोय, त्याचबरोबर आमचा प्रवासही सुरू झाला आहे. नर्मदे हर. ही यात्रा एक परीक्षा आहे. बहुतेक चॅनलवरती जेवणाचे पदार्थ, नाश्त्याच्या थाळ्या अशा आकर्षणामध्ये खूप लोक आकर्षित होऊन परिक्रमेत येतात, पण परिक्रमेमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम फेस करावे लागतात. त्या तयारीने यायला हवं, ती तयारी त्यांच्याकडे नसते. मग काय, तट परिवर्तन झालं की गाड्या पकडायच्या आणि अमरकंटक गाठून ओंकारेश्वर जायचं. बहुतेक अशांची संख्या खूप जास्त आहे. म्हणजे सुरुवातीला ज्या दिवशी आम्ही निघालो तिथे 3 ते 4 हजार लोक परिक्रमावासी होते आणि आताही भरपूर असतील, पण शेकड्यामध्ये एवढे 3-4 हजार परिक्रमावासी शिल्लक उरलेले नाहीत. पूर्णत्वास ज्यावेळेस जाते त्यावेळेस ती संख्या कमी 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 होत जाते. काही लोक नेमावर, काही जबलपूर अशा ठिकाणाहून आपला वाहनाचा प्रवास निवडतात. याला कारण काय आहे काका? याला कारण काय आहे? वाहनाचा प्रवास निवडतात याला कारण काय आहे?
काय, शारीरिक क्षमता खतम होऊन जाते.
हां.
कोणाचा पाय सुजतो, कोणाची कंबर सुजते, तर कोणाचं काही होते. हां, आणि रस्ते अवघड आहेत, पण मनाचा विश्वास जर असला तर कंप्लीट होते. आता माझ्यासारखा एवढा वजनदार माणूस चालत आहे तर सामान्य माणसं चालू शकतात.
आणि सुविधांबद्दल काय सांगणार तुम्ही? आज काय सुविधा मिळाली तुम्हाला?
सुविधा आज काही जेमतेमच होती, पण आम्ही ते ॲडजस्ट करून घेतलं. आम्ही काल सकाळी दिवसभर जेवलो नाही. रात्री आम्हाला पातळ खिचडी मिळाली आणि आज
एकादशी.
एकादशी आहे, त्यामुळे आज आम्हाला उपवास आहे. तर आता आजही काय मिळेल ते मैयाच्या याच्या विश्वासावर सोडून देतो आम्ही, पण आम्ही जेही मिळेल त्याच्यात ॲडजस्ट व्हायला तयार आहे. त्यामुळे हे सफर आमचा होत आहे.
अशा गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टी फेस कराव्या लागतील, त्या तयारीने यावं लागते. ओबड खाबड रस्ते, असहनीय चढ उतार, खूप जास्त थंडी आणि रात्रीची परिस्थिती अशी होती की त्या गावामध्ये येतानाच आम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बघा बिबट्याचं दर्शन झालं. <clears throat> आणि गावामध्ये लॅट्रिन बाथरूम पुऱ्या गावातच नाही, त्यामुळं गावकरीच वापरत नाहीत तर आपल्यासाठी काय करणार. जंगलात जायचं आणि तेही पहाड उतरून. सकाळी काका बोलले माझ्याकडून शक्य होणार नाही, त्यांना म्हटलं चला कितीसा वेळ लागतो. आणि आंघोळीलाही ताज्या पाण्याची मोटर मिळाली, त्यामुळे कोमट पाण्याने आंघोळ झाली. बहुतेक आश्रमांमध्ये गार पाण्याने सुद्धा करावी लागली. तर ह्या तपश्चर्येची तयारी असली तरच निघा, नाही तर उगाच लोक व्हिडिओ टाकतायत. काही ठिकाणी गुलाबजामुनचे फोटो, काही ठिकाणी पुरी भाजीचं जेवण. तर ह्या गोष्टी खाण्यासाठी आपण इथे आलेलो नाही. आपली जी साधना आहे ही परिक्रमा साधना आहे, त्यामुळं त्या साधनेकडे आपलं कॉन्सन्ट्रेशन असणं हे मुख्य साधन आहे परिक्रमेचं. आणि आपण आपल्या गोलवर कन्फर्म असलो तरच त्या गोष्टी होतात, नाही तर मन भटकतं. एक वेळेस मन शिगाई देतं की चला आपण गाडीने का करेना, इतके लोक करतायत. बघा एक मानसिकता अशी आहे, एवढे लोक गाडीने जात आहेत मग आपण का नको, 2-5 किलोमीटर बसलो तर काय हरकत आहे, अशासुद्धा मनात विचार येतात. पण ती त्यांची साधना तशी आहे, आपल्याला आपली साधना कशी करायची ही निवड करा. नाहीतर गाडीचा पर्याय आहे. पूर्ण परिक्रमा गाडीने जरी केली तरी तेवढंच महत्त्वपुण्य आहे, कारण देशामध्ये लाखो गाड्या आहेत, सर्वच गाड्या परिक्रमेत येतील असं नाही. नेमक्या गाड्या परिक्रमेत येतात त्यांचीसुद्धा छान व्यवस्था होते. आणि गाडीचा पर्याय फार उत्तम आहे. 20-22 दिवसात आपण घरीसुद्धा जाऊ शकतो. 4-4, 6-6 महिने घर सोडायची गरज नाही. त्यामुळं तोही पर्याय एक ऑप्शनल आपण ठेवला तर हरकत काहीच नाही. नर्मदे हर, नर्मदे हर.
इथं घ्या शूटिंग आता.
आता आम्ही आलो इथे छोटी धुवाधार या ठिकाणी.
काय सुंदर आहे.
आणि इथलं हे दिव्य दर्शन आहे. थोडं काम चालू आहे काहीतरी पुलाचं, आणि अख्खं मैयाचं पाणी यांनी एका प्रकारे वळवलं आहे. नर्मदे हर, छोटी धुवाधार.
सुंदर दृश्य आहे हे निसर्गाचं. याच्या पुढे जम्मू काश्मीर हे सगळं फेल आहे. खूप सुंदर आणि स्वच्छ परिसर. हा हा.
नर्मदे हर.
सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. देवतिडी आला आला, देवतिडी आला, गोडे गोड जीव झाला, हो गोडे गोड जीव झाला, हा साधला हा पर्व काळ, ओ साधला हा पर्व काळ, गेला अंतरीचा मळ, हो गोडे गोड जीव झाला, गोडे गोड जीव झाला. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. नर्मदे हर, नर्मदे हर. केरपाणीच्या दिशेने चालत असताना इथे शेतातून एक मार्ग आहे आणि मध्ये समोर एक नदी आहे आणि त्या नदीमधून प्रवास करून जायचं आहे. तर परिसरातील जे ग्रामस्थ आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी परिक्रमावासींच्या सेवार्थ सुंदर असा परत पूल केला आहे. असे बरेचसे पुलं पार करावे लागलेत, पण इथे फारच आकर्षक पूल आहे. एकाच दिशेला कठडा या पुलाच्या आणि चालावं लागतं आहे. मध्ये मध्ये तळात बांबू घातलेत आणि त्यावर त्या पुलाचं वजन आहे. अशा प्रकारचा पूल आहे. नर्मदे हर. सुंदर पूल आहे, पण प्रत्येक पाऊल जपून सांभाळून टाकावं लागतं. दाट जाड काडी पाहून, नाही तर वजनाच्या हिशोबाने मोडायची. नर्मदे हर. सुंदर पूल आहे, पण जपून, प्रत्येक पाऊल जपून, कुठल्याच पावलात हलगर्जी नको, नाहीतर गंभीर विषय. नर्मदे हे, नर्मदे हर. आणि समोर धने संभार लावलाय. नर्मदे हर. संभाराचे शेत आहे. नर्मदे हर. रामपुरा घाटात या ठिकाणी दर्शनाची गर्दी आहे आणि पलीकडून चिलकी म्हणून एक क्षेत्र आहे, तिथे चांगला मेला भरला आहे. आणि आम्ही इथेच रामपुरा येथील आश्रमात खिचडी प्रसादी बनवून आज दुपारची प्रसादी घेतली आणि पुढे कडीपाणी मार्गे पुढील प्रवास करण्यासाठी निघालो. नर्मदे हर. मग याच्या तटातमध्ये शेतकऱ्यांची शेती, गहू पेरला आहे आणि अशा प्रकारे कच्चा रस्ता आहे, या रस्त्याने जायचं आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. आता आम्ही पोचतोय केरपाणी येथील आश्रमात. दुपारचा 1:15 वाजला आहे आणि इथूनच आमचा पुढचा मार्ग आहे. मोठे मोठे वृक्ष आहेत या ठिकाणी आणि मैयाचा सुंदर तट बाजूला वाहतोय. रम्य आणि अलौकिक वातावरण आहे, याला वर्णन केलं जात नाही. इथे गोशाला आहे आणि गोशालेसोबतच आश्रम आहे. नर्मदे हर. पगदंडीचा आणि कच्चा रस्ता संपून आताच आम्हाला एक पक्का रस्ता मिळाला आणि हा पक्का रस्ता पिठहेरा गावापर्यंत जाते. आज कच्च्या रस्त्यामध्ये चालून बराच शीण झाला, त्यामुळं आता 1 किलोमीटरवर पिठहेरा गाव आहे आणि आता 3 वाजून 50 मिनटं झालेत, म्हणजे 4, 4:15पर्यंत आम्ही गावात पोचू शकतो. चाल खूप कमी झाली आणि गतीसुद्धा कमी झाली, त्यामुळं आज कठीण आहे. आज इथे आश्रम लावू, औषधी गोळ्या आहेत, गोळ्या घेऊ आणि आराम करू, कारण चालणं फार अवघड झालं आहे. आणि आज 16 ते 18 किलोमीटर एवढाच प्रवास करू शकलो. तटमार्गाने चढ उतर आणि त्यातल्या त्यात माझ्या डाव्या पायाच्या घोट्याला सुजन येते, त्यामुळे चालणं थोडं अवघड होतं आहे. म्हणून आता आसन लावायचं आहे आणि जमल्यास उद्या गंगापूर असं गाव आहे, त्या गावामध्ये जाऊन तिथून राजमार्ग, कारण राजमार्गावरही आश्रम आहेत आणि तोही एक परिक्रमेचा पर्यायी मार्ग आहे, त्याची निवड करायचं चाललं आहे. त्या मार्गाने जबलपूर भेडाघाट करून पुढे तोच मार्ग कंटिन्यू करून मंडलाची वाटचाल करायची आहे. असा एक मार्ग आहे. सुंदर असं मोहरीचं शेत बहरलं आहे. नर्मदे हर. बघा,
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
या नर्मदा खंडात एक विशेष आहे की इथे 1.5 वर्षाचे, 2 वर्षाचे, कधी कधी 10-10, 11-11 महिन्याचे लेकरं ज्यांना काहीच बोलता येत नाही, ते सुद्धा जन्मताच पहिला शब्द बोलतात तर नर्मदे हर. कठीण काम आहे. एवढा नर्मदा मैयाचा संस्कार त्या लेकरांवर झाला आहे की ते प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्यांना नर्मदे हर तोतल्या शब्दातही बोलतात, नर्मदे हर.